बऱ्याच शेतकऱ्यांना असे संभ्रम आहे की भूमी पॉवर जे Green_planet बायोप्रोडक्टचं जबरदस्त प्रोडक्ट आहे, ते भूमी पॉवर खूप महाग आहे. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की खूप महाग आहे. तर आज आपण त्याच्याबद्दल थोडी चर्चा करूया. हे बघा शेतकरी मित्रांनो, हे आपल्या शेजारचा ऊस आहे ज्यांनी 100% रासायनिकचा वापर केलेला आहे. परंतु काय होतं, तुम्ही इथं बघू शकताय, सुरुवातीचे हा जे कांडा आहे खालचं ते हे बघा, ज्यावेळेस डोस टाकला त्यावेळेस कांद्याची साईज, त्याच्यानंतर आपण बघू शकताय कमी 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 हे युनिफॉर्म वाढत नाही. या एकाच नाही, एकाच ऊसाचं नाही, आपण सगळ्याच ऊसाचं बघू शकता इथं की युनिफॉर्म वाढ जी आहे, एक समान कांडं पडणं आणि वाढ होणं. आता हे बघा, हे तुम्हाला दाखवतो. खालच्या कांड्या चांगल्या आहेत नो डाऊट, पण वरती हे बघा, हे अशा पद्धतीनं. कारण का तर खताचा जो अंश आहे संपल्यानंतर लगेच इथं तुम्हाला कांड्यामध्ये फरक दिसतोय. त्याच बदल्यात हा आपला भूमी पॉवर प्रोम पोटॅश आणि आपण सुपर दाणेदार पण वापरलेला आहे याला, हा बेसल डोस टाकल्यानंतर काय फरक पडतो बघा. ह्याच्यात म्हणजे या ऊसामध्ये पण रासायनिक वापरलेलं आहे, पण ते 100% आहे. या ऊसामध्ये पण आपण 10% रासायनिक वापरलं आहे आणि 90% आपलं ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरलेले आहेत. पण त्यातले त्यात भूमी पॉवर वापरल्यामुळं काय फायदा झाला तर तुम्ही बघू शकताय, खालच्या कडपासनं कांड एक समान आहे. जाडीबद्दल आपण इथं बोलतच नाही आहे, कारण आपल्याला सध्या कांद्याची युनिफॉर्म वाढ म्हणजे जी एक समान वाढ म्हणतो आपण, कुठेही बघा आपण वरच्या शेंड्यापर्यंत कुठेही कांड बारकं नाही आहे आणि सोबतच जाडी पण बऱ्यापैकी आहे. त्यातल्या त्यात आपण पानाची काळुंकी, पानाची रुंदी बघू शकताय. माझे 4 बोटं सहज बसतायत पानावर, हे बघा. तसंच आपण इकडल्या ऊसाचा जर विचार केला तर पानावर किंचितशी पिवळकी दिसते. आणि हे बघा, तुम्ही हे पान बघू शकताय, जाडी आहे नो डाऊट, पण प्रत्येक पानाची आहे का? म्हणजे कसं आहे, खताचा अंश संपला की तुम्हाला इथं कांड्यामध्ये लगेच अंतर बघायला दिसतं. हे बघा, पण इथं तसं नाही आहे. का तर भूमी पॉवर स्लो रिलीजिंग फॉर्म्युल्यानं दीर्घकाळ काम करतं. हे बघा, तुम्ही म्हणताल एकच गड्डा दाखवताय, हे बघा, स्लो रिलीजिंग फॉर्म्युल्यानं काम केल्यामुळं प्रत्येक कांड खालीपासून वरपर्यंत तुम्ही बघू शकताय. या गड्ड्यात पण आहे की वाढ त्याची युनिफॉर्म आहे, जाडी बऱ्यापैकी आहे आणि फुटवा तर तुम्ही बघू शकता. तर भूमी पॉवर सर्व शेतकऱ्यांनी जरूर वापरावं आणि वापरून अनुभव घ्यावा. त्यासाठी प्रायोगिक तत्वावर जर वापरायचा असेल तर तुम्ही एकाच प्लॉटमध्ये जर समजा 1 एकरचा प्लॉट असेल तर तुम्ही अर्धा एकरला भूमी पॉवर वापरू शकता आणि त्या भूमी पॉवरचा रिझल्ट तुम्ही भूमी पॉवर टाकल्यानंतर 15 दिवसामध्ये तुम्हाला एकदम सुटसुटीत आणि क्लिअर ओळखू येईल. धन्यवाद.